नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड वाशिम यांच्या प्रणित संत तुकाराम महाराज यांची जयंती साजरी. वाशिम, दिनांक 2/2/2025 वार रविवारी रोजी श्री संत तुकाराम महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच या दिनी संत तुकाराम महाराज यांची अभंगवाणी सुद्धा घेण्यात आली. त्याचसोबत महिलांसाठी विविध उपक्रम सुद्धा घेण्यात आले. यावेळी श्रीमती स्वाती गोरे, जिल्हा सचिव, जिजाऊ ब्रिगेड वाशिम यांच्या घरी हे उपक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी संध्या मोरे, उंडाळताई, मोहिनी देवडे, कढणेताई, सुनीताताई आरू, प्रीती बांडे, वृषाली नवले, डॉक्टर गोटेताई, सोनवणेताई, इडोळेताई, दंडेताई, इंगळेताई तसेच वैशालीताई आरू यांच्यासह डॉक्टर सुनीता गोरे उपस्थित होत्या. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.